नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे इंदापूर तालुक्यातील कांदलगाव येथे आणि ते अमोल जगताप म्हणून आहेत मालक एक. त्यांची गाय पाहिली आपण. शांत दुधाची मोठ्या मापाची गाय असल्यामुळे त्यांना विनंती करून मुलाखत घेतोय. तर तुम्ही पाहू शकता गायची कास पाहू शकताय. गाय शांत आहे आणि पाहू शकता गाय तुम्ही, गाय गाब दिसते. मालक आता शेतातून आलेले आहेत गायला गवत घेऊन. गाय मालकांना शांत आहे, बाहेरच्या नवीन व्यक्तीला जरा थोडी हे करते, पण गाईचं माप पाहू शकताय, गाईची क्वालिटी पाहू शकताय तुम्ही. नमस्कार मालक.
हा, नमस्कार.
ते गाय घरचीच कालवड आहे का मोठी गाय घेतली होती विकत?
हा, ह्याच्या आधी मोठी घेतली होती, ही त्याच्यानंतरची दुसरी पिढी आहे आपल्याकडे.
हा,
ती पहिली गाय, हा पहिली गाय ते आपल्याच घरी एक्सपायर झाली, तिची शेवटची कालवड आहे.
म्हणजे पहिल्या गायची कालवड आहे ही गाय. हा हा हा. हम्म.
हा,
ही वळूची कालवड आहे का इंजेक्शनवरची?
ही इंजेक्शनवरची. हा, इंजेक्शनवरची.
इंजेक्शनवरची कालवड आहे. आता गाब आहे काय?
हा, साधारण 5 महिन्याची गाभण आहे.
किती महिन्याची गाय आहे? 5 महिन्याची. काय इंजेक्शन केलंय की वळू आहे?
इंजेक्शन पहिल्यापासून सवय त्याला इंजेक्शनाची.
इंजेक्शन म्हणजे खिल्लारचं इंजेक्शन केलंय की खिल्लारचं इंजेक्शन?
खिलारचं खिलार खिलारचं खिलारचं केले.
5 महिन्याची गाव आहे.
हा,
गाय दूध किती देते?
साधारण वासरू पिऊन 1.5 लिटर एका टायमाला देतो दूध.
1.5 लिटर सकाळी, 1.5 लिटर 2 सडवा असं होय.
हा, 2 सड वासराला सोडतो आपण आणि 2 सडातलं दूध काढतो. हा,
खिल्लार गाय दूध देतात का बऱ्यापैकी?
ना आता माझ्याकडे ही तर देते, बाकीच्यांचं काय माहित नाही, कारण हे आमच्याकडं जर दूध देत नसते तर आम्ही एवढ्या दिवस ठेवले नसते ना इथलं.
हा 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 हा.
दुसरी हो परवडते की.
गाय परवडते का खिल्लार पाळायला? गाईचे दुधाचं म्हणजे कसं असतंय दूध? म्हशीचं दूध चांगलं की गाईचं का
गायचं दूध कितीही केलं तरी जरा पौष्टिकच राहतंय ना लहान मुलांसाठी.
पौष्टिक राहतंय?
हे जे लहान मुलं आहेत घरात, त्याच्यामुळे आम्ही नाद करून पाळली ती.
हा हा हा. असं का?
आणि दूध देते, गरीब आहे आणि कालवड झाली तरी काय आपलं पाळायला इकडे तिकडे देतो आम्ही.
हा हा. हम्म हम्म.
आणि खोंड झाला तर मग चांगल्या पैशाला विकला जातो. आता गेल्या वेळेस मी 8 महिन्याचा खोंड 28,000 रुपयाला विकला.
असं का? असं का? हम्म हम्म.
शर्यती ही वगैरे थोडं चालू आहे, त्याच्यामुळं फायदा होतोय देशी गायींचा.
हां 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 असं का?
दूध पण भेटतंय आणि आपलं.
दूध पण भेट. नाव सांगा तुमचं.
अमोल जगताप, कांदलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ही गायची मुलाखत आपण एक चांगल्या प्रतीची गाय आहे म्हणून घेतोय. गाय काय विकायची नाही, फोन वगैरे करू नका मालकांना. त्याच्यामुळं कसं आहे, मालक फोन नंबर दिला तर चालेल का?
चालेल की.
सांगा फोन नंबर.
909645 6954.
हां, तुमचा पत्ता सांगा.
कांदलगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ही गाय फक्त चांगल्या प्रतीची दुधाची आहे, चांगली वाटली म्हणून आपण मालकांची मुलाखत घेतलेली आहे. गाय काय द्यायची नाही वगैरे. जर गायला खोंड झाला तर देतात, खोंड किंवा कालवड झाले तर ते नंतर विकतात, तो भाग वेगळा.
हम्म हम्म हम्म.
परंतु आता एक चांगली गाय आहे म्हणून आपण मुलाखत घेतली. मालकांनी वेळात वेळ काढून दिला, त्यांना पण रानात औषध मारायला जायचे. गवत घेऊन आलते जस्ट. आपलं नशीब की आपण आलो आणि मालकांची आपली गाठभेट झाली. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मालक.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.
आता हे तिसरं आहे बघा हे.
तुम्ही पाहू शकता तिसऱ्या वेताला गाभण गाय आहे, इंजेक्शन भरलेलं आहे. शक्यतो आसपास वळू चांगल्या प्रतीचा नसल्यामुळे ह्या भागामध्ये इंजेक्शन भरतायत जास्त, त्याच्यामुळे. परंतु गायी चांगल्या क्वालिटीच्या आहेत, दुधाच्या आहेत, परंतु ह्या पट्ट्यामध्ये वळू नसल्यामुळे सिमेंट भरण्याचं प्रमाण जास्त आहे. वळू भरवत शक्यतो वळू इथं टेंभुर्णी भागात, माढा भागात, मोहोळ भागात वळू आहेत ना चांगल्या प्रती, तिथं जात नाही तुम्ही?
नाही अवेलेबल होत इथं जवळ, पण आम्ही नाही जात तिकडं.
हां
आणि चांगली सवय वाटते मला ही आपली इंजेक्शन, कारण वळू भरायला जायचं म्हणलं तर रिस्क राहते.
हां, इंजेक्शन. हां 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 हां.
अशी जनावरं बाहेर घेऊन जायचं म्हणलं तर अवघड आहे, कारण ती शांत नाही ती नाही बाहेर गेल्यावर.
डॉक्टरांना शक्यतो सांगून तुम्ही हेच करता का?
हा, चांगल्या प्रतीचं डॉक्टरांच्या सल्ल्याने चांगल्या प्रतीचं आपण बस.
खिल्लारचंच इंजेक्शन मार. कोणते डॉक्टर इंजेक्शन भरवतात तुमच्या इथं?
आपल्या इथले शहा या ठिकाणी आमचं सरकारी दवाखाना आहे, तिथल्या डॉक्टरांना बोलवून होतो चांगल्या प्रतीचं.
हां, म्हणजे सरकारी डॉक्टर काय नाव?
सरकारी डॉक्टर, मला वाटतं त्यांचं नाव नाव नाही सांगता येणार. एक मिनिट. डॉक्टर म्हणून सेवा आहे नंबर फक्त शहामध्ये, मग त्यांचं नाव नाही सांगता येणार.
असं होय, चालतंय, असू दे, काय हरकत नाही. सरकारी डॉक्टर आहेत का?
हा, सरकारी डॉक्टर.
चालतंय. पाहू शकता खिल्लार जास्तीत जास्त घरोघर खिल्लार झाली पाहिजे प्रत्येकाने. आयुर्वेदाच्या दृष्टीने कसं आहे, गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, तूप, चर्मरोग, कॅन्सर, किंवा मेमरी शांत शार्प होणे, DNA मजबूती करण्यासाठी जुनं जे आपलं म्हटलं जायचं की गाय आंदण देणे मुलीला लग्न झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या पिढी, तिसऱ्या चौथ्या पिढीत जर लग्न झालं एकाच घरात तर गाय आंदण द्यायची. त्याच्याप्रमाणे तसं प्रत्येकाने एकतरी गाय खिल्लार गाय सांभाळली पाहिजे. खिल्लारचा वारसा आणि वसा जपला पाहिजे. तुमच्या भागात शेती कशी होते मालक?
शेती ऊसाची.
नाही नाही, शेती जास्त ट्रॅक्टरने होते का बैलांनी?
ट्रॅक्टरने.
ट्रॅक्टरने शेती होते.
बघायला राहील नाही गावात एक दोन जोडी सापडतील ह्याच्या.
बैलाच्या, म्हणजे सगळे ट्रॅक्टरने शेती होते, बैलांनी शेती नाही.
बैलाच्या. ट्रॅक्टरने शेती. बैलांनी शेती.
बैलांनी शेती नसल्यामुळे त्या हाऊस म्हणून सांभाळलेले ट्रॅक्टरने शेती, त्याच्यामुळेच बैल कमी व्हायला लागलेत आणि ट्रॅक्टरचे प्रमाण, ट्रॅक्टरने शेतीचे जिथे काळी सुपीक जमीन आहे त्या भागामध्ये जास्त करून ट्रॅक्टरने शेती केली जाते.
हाऊस म्हणून आपण पाळतोय.
माळाची जमीन किंवा ड्राय एरियातली जे जमीन आहेत, सोलापूर, विदर्भ, मराठवाडा किंवा जत, कर्नाटक, अथणी भागा, जतच्या काही भागामध्ये, विजापूरच्या त्या भागामध्ये जास्तीत जास्त मोठ्या मापाचे खिल्लार बैल गाई मोठ्या प्रमाणात भेटतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.